पंचवीस जास्ती. आता हे मा ह्यांना लागल्यापासून आम्ही बघत होतो, म्हणायचं दुसऱ्या लागते तर आम्ही बघत
नमस्कार मित्रांनो, मी Ajit Chakre स्वागत करीत आहे तुमचं आपल्याच यूट्यूब चॅनलवर. जर आपल्या चॅनलला जर नवीन असताना मित्रांनो तर चॅनलला सबस्क्राईब करून घ्या, बाजूला जी बेल आयकॉन आहे ती देखील दाबून घ्या, जेणेकरून तुम्हाला येणारे प्रत्येक नवीन व्हिडिओ पाहायला भेटतील.
पोरं कोण नाही धरीत.
मित्रांनो, व्हिडिओला शेअर देखील करा, लाईक देखील करा, कमेंट देखील टाका, तुमचं म्हणणं काय आहे काय नाही व्हिडिओच्या बाबतीत. आणि मित्रांनो, समोरील जी बैलजोड पाहताय कडदातावर बैल आहेत आणि सर्व शेती कामाची गॅरंटी व मारायची गॅरंटी राहील. खरेदी करायची असली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करू शकता तुम्ही मला, तालुका जिल्हा बीड. आणि जर हा व्हिडिओ तुम्ही फेसबुक पेजला पाहत असाल तर पेजला देखील फॉलो करा, शेअर करा, लाईक करा. यांची किंमत मित्रांनो सांगायला पंच्याऐंशी हजार ठेवलेली आहे आपण, परंतु बैठकीला व्यवहारात कमी जास्त होतं, कारण डायरेक्ट द्यायची किंमत जर सांगितली मित्रांनो तर मग त्यातले मोठे प्रॉब्लेम होतात, नंतर बैल विकल्या जात नाहीत किंवा मार खायला जातो. लोकांना वाटतं की बाबा आमचा मानपान बी ठेवीत नाहीत, मग त्याच्यामुळं थोडीशी किंमत <clears throat> जी आहे विक्रीपेक्षा थोडीफार जास्त सांगावंच लागते. यांची सांगायला आपण पंच्याऐंशी सांगतोय, व्यवहारात बसल्यावर कमी जास्त होईल. मारायची गॅरंटी राहील, न मारणार नाहीत, कामाची पक्के बोलीत आहेत आणि बैल एकदम कवळे आहेत मित्रांनो, कडदातावर आहेत. पाहताय तुम्ही बैलजोड, आवडली तर नक्कीच कॉन्टॅक्ट करा.